Kark rashi 22 ते 28 सप्टेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Kark rashi येत्या सप्टेंबरच्या चौथ्या आठवड्यात अत्यंत शुभ धनलक्ष्मी योगाचा प्रभाव दिसून येईल. या आठवड्यात तुळ राशीत मंगळ आणि चंद्राची युती असल्याने धनलक्ष्मी योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात या योगाचे वर्गीकरण अत्यंत शुभ आणि विशेष योग म्हणून केले आहे. योगाच्या नावावरूनच हे स्पष्ट होते की धनलक्ष्मी योग व्यक्तीला आदर, आर्थिक लाभ आणि अचानक लाभ देतो. अशा परिस्थितीत या योगाच्या प्रभावामुळे Kark राशीच्या लोकांना यश, स्थावर मालमत्तेचे सुख, मोठी कामगिरी आणि आदर मिळेल. चला तर मग जाणून घेऊया Kark राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Kark राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअर किंवा व्यवसायासाठी लांब किंवा कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. या आठवड्यात केलेले प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. ओळखीच्या किंवा कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने तुमचे काम प्रगतीपथावर जाईल. कामावर तुमच्या वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. राजकारणात सहभागी असलेल्यांना उच्च पद किंवा जबाबदारी मिळू शकते. वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना अनपेक्षित अपेक्षित फायदे मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या वैयक्तिक जीवनात तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराशी तुमचा समन्वय चांगला राहील. Kark rashi या आठवड्यात तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ऑफिसमध्ये तुमच्या मेहनतीचे कौतुक केले जाईल. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील आणि तुम्ही अडकलेले पैसे परत मिळवू शकाल. कुटुंबात शांत आणि आनंदी वातावरण असेल. तुम्हाला धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते अधिक सौहार्दपूर्ण होईल. तुमचे आरोग्य उत्तम राहील. Kark rashi ही पाण्याची राशी. सोमवारपासून सुरू होणाऱ्या वृश्चिक राशीतील मंगळाच्या गोचराचा तुमच्या राशीवर मोठा प्रभाव पडतो. काळजी करू नका, ऊर्जा सकारात्मक असेल. पुढील काही आठवड्यातच कौटुंबिक बाबी महत्त्वाच्या बनतील. घरावर लक्ष केंद्रित करा, कुटुंबाशी महत्त्वाच्या चर्चा करा आणि गरज पडल्यास गोष्टी सोडवण्याचे धाडस करा. बुधवारी वृश्चिक राशीतील चंद्र तुमच्या प्रेमक्षेत्रात उत्साह वाढवेल. जर तुम्हाला सर्जनशील वाटत असेल तर नवीन कल्पना शोधा. अविवाहित लोकांसाठी मनोरंजक लोकांना भेटण्यासाठी देखील हा एक चांगला काळ आहे. शुक्रवारी धनुराशीतील चंद्र तुम्हाला तुमच्या व्यावसायिक महत्त्वाकांक्षेच्या बाबतीत तुमच्या अपेक्षा वाढवण्यास प्रोत्साहित करतो. ग्रहणाची ऊर्जा कमी झाली आहे आणि आता मोठ्या गोष्टींची योजना आखण्याची संधी स्वतःला द्या. Kark rashi या आठवड्यात व्यावसायिक वाढ आणि वैयक्तिक स्पष्टता अधोरेखित होते, कारण ग्रहांच्या हालचाली कामाच्या ठिकाणी नवीन संधी निर्माण करतात. तुमच्या अंतर्ज्ञानी स्वभाव तुम्हाला निर्णय घेण्यास मार्गदर्शन करतो.
जटिल परिस्थिती प्रभावीपणे हाताळण्यासाठी त्यावर विश्वास ठेवा. तारे अल्पकालीन विचलितांपेक्षा दीर्घकालीन ध्येयांना प्राधान्य देण्याचा सल्ला देतात. लक्ष केंद्रित करणे सुलभ केल्याने यश वाढते. तुमच्या सहानुभूती आणि संगोपनाच्या भावनेचा परस्पर संबंधांना फायदा होतो. अर्थपूर्ण संभाषणे अधिक खोलवरचे बंध निर्माण करतात. अविवाहितांना शुक्र राशीच्या सौजन्याने नवीन रोमॅन्टिक आवडी मिळू शकतात. आर्थिकदृष्ट्या निष्क्रिय उत्पन्नाचे मार्ग शोधताना खर्चाबाबत सावधगिरी बाळगा. आरोग्याच्या दृष्टीने पसंतीच्या क्रियाकलापांद्वारे ताण व्यवस्थापित करा. कदाचित स्वयंपाक करणे किंवा पाण्याजवळ चालणे अशी जागा जिथे तुम्हाला सर्वात जास्त आराम वाटतो. शुक्रवार जवळ येत असताना भावनिक संतुलन आणि शारीरिक चैतन्य यावर भर देणाऱ्या स्वतःच्या काळजीच्या दिनचर्येत व्यस्त राहा. या आठवड्यात सर्जनशीलता तुमच्या सहयोगी आहे. नाविन्यपूर्णपणे समस्या सोडवण्यासाठी त्याचा स्वीकार करा. विश्व सहाय्यक ऊर्जेने आश्वासन देते. आकांक्षा प्रत्यक्षात आणण्यासाठी त्याचा वापर करा. Kark rashi, तुमच्या नैसर्गिक प्रवृत्तीवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला कधीही चुकीच्या मार्गावर नेत नाहीत. या आठवड्यात तुम्हाला कामावर नेहमीपेक्षा कमी काम करावे लागेल, कारण तुमच्या मागील प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम मिळतील. यामुळे तुमची स्थिती स्थिर होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. या आठवड्यात तुमच्या सुखसोयी वाढण्याची चिन्हे आहेत. तुम्ही तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कराल, परंतु या काळात तुम्हाला तुमच्या बचतीचा वापर करावा लागू शकतो. या आठवड्यात तुमचे आरोग्य पूर्वीपेक्षा बरेच चांगले दिसेल. हंगामी आजार किंवा किरकोळ समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. या काळात स्वतःला कामांमध्ये व्यस्त ठेवल्याने या किरकोळ समस्यांपासून आराम मिळेल. 22 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर रोजी कन्या राशीतील चंद्र Kark राशीला नियोजन, कागदपत्रे आणि अचूकतेची आवश्यकता असलेल्या कामांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. आठवड्याच्या मध्यात तुळ राशीतील चंद्र टीमवर्क, वाटाघाटी आणि कामाच्या ठिकाणी संतुलन यावर लक्ष केंद्रित करेल. तर आठवड्याच्या शेवटी वृश्चिक राशीतील चंद्र तुमच्या ध्येयांबद्दल सखोल जाणीव करून देऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला सर्जनशील किंवा परिवर्तनकारी पावले उचलण्यास प्रवृत्त केले जाऊ शकते. तुळ राशीतील मंगळ सहकार्यावर भर देतो. तुम्ही संघर्ष टाळण्याचा आणि व्यावसायिक वातावरणात योग्य उपाय शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आर्थिक स्थिरता संतुलन आणि काळजीपूर्वक नियोजनावर अवलंबून असेल. आठवड्याच्या सुरुवातीला कन्या राशीतील चंद्र काळजीपूर्वक बजेट आणि शिस्तबद्ध खर्च करण्यास मदत करेल. आठवड्याच्या मध्यभागी तुळ राशीतील चंद्र असल्याने आर्थिक बाबींमध्ये सामायिक जबाबदाऱ्या किंवा करारांचा समावेश असू शकतो. तर आठवड्याच्या शेवटी वृश्चिक राशीतील चंद्र लपलेले खर्च किंवा अनपेक्षित नफा आणू शकतो, ज्यासाठी दक्षता आवश्यक आहे. सिंह राशीतील शुक्र कुटुंब किंवा आरामदायी वस्तूंवर खर्च करण्यास प्रोत्साहित करू शकतो. तर मिथुन राशीतील गुरु संवादाद्वारे अनेक उत्पन्नाच्या संधींना अनुकूल आहे. एकंदरीतच Kark राशीच्या महिलांसाठी कुटुंबातील बदल आणि जबाबदाऱ्या दर्शविणाऱ्या या आठवड्यात ग्रहांची स्थिती आहे.
चंद्र 24 सप्टेंबरपर्यंत कन्या राशीत, त्यानंतर 26 सप्टेंबरपर्यंत तूळ राशीत आणि त्यानंतर 28 सप्टेंबरपर्यंत वृश्चिक राशीत राहील. या संयोगामुळे हा आठवडा Kark राशीच्या महिलांसाठी कामात नवीन संधी मिळणार आहे. या आठवड्यात प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये असलेल्या Kark राशीच्या महिलांसाठी घरगुती जीवनावर लक्ष केंद्रित केले जाईल. आठवड्याच्या मध्यात कुटुंबात होणाऱ्या मेळाव्यात अविवाहित महिलांना नवीन नात्याचा प्रस्ताव मिळू शकतो आणि विवाहित किंवा वचनबद्ध महिलांना या आठवड्यात त्यांच्या जोडीदारासोबत त्यांच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल किंवा भविष्याबद्दल चर्चा करावी लागेल. कुटुंबातील वृद्ध सदस्यांच्या आरोग्याबद्दलही चिंता असेल आणि त्यांची काळजी घेणे ही प्राथमिकता असेल. या आठवड्यात Kark राशीच्या महिला जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात आणि नातेसंबंधांमध्ये विश्वास राखण्यात यशस्वी होतील असे सूचित होते. हा आठवडा तुम्हाला करिअरमध्ये सकारात्मक ठरेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन टीममध्ये सामील होण्याची संधी मिळेल. तुमच्या कामामुळे अतिरिक्त जबाबदाऱ्या येऊ शकतात. या आठवड्यात व्यावसायिक महिलांना भागीदारीमध्ये पुढे जाण्याची संधी मिळेल, विशेषतः जर तुम्ही बऱ्याच काळापासून संयुक्त उपक्रमाचा विचार करत असाल तर. आठवड्याच्या शेवटी तुमचे कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणा तुमच्या वरिष्ठांना प्रभावित करेल आणि त्यांच्या सूचनांचा तुम्हाला फायदा होईल. Kark rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक 2 असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत पाहता Kark राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.